बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 10वे. युधिष्ठिर दुर्योधनापेक्षा वयानं मोठा असला तरी भीम आणि अर्जुन हे त्याच्या बरोबरीचे आहेत. नकुल सहदेव हे तर लहानच म्हणावे लागतील. असं असूनही त्या पाचही भावांची लग्न झाली. द्रुपद राजासारखा बलाढ्य राजा त्यांना मित्र म्हणून लाभला. हे सारं पाहून धृतराष्ट्राच्या वैषम्याला सीमा राहिली नाही. शिवाय कृष्णासारखा हितचिंतक त्यांच्या पाठीशी आहे ते वेगळंच. त्यामुळेच तर त्यांना खांडवप्रस्थाचं राज्य द्यावं लागलं, नाहीतर गुप्तचर रोज नवनव्या वार्ता आणत असतात. खांडवप्रस्थाला पोचताच पाचही भावांनी शस्त्र खाली ठेवून कुऱ्हाडी हातात घेतल्या. कुरूंच्या प्राचीन नगरीभोवती पसरलं घनदाट अरण्य साफ करून कृषीयोग्य जमीन तयारी केल्या. वाडे हुडे नव्यानं बांधायला सुरुवात केली. नव्यानं उभारण्यात येत असलेल्या नगरीला इंद्रप्रस्थ हे नाव देण्यात आलं. देशोदेशीहून येणाऱ्या वास्तुशिल्पींना आणि कलावंतांना इंद्रप्रस्थ नगरीत उदार आश्रय मिळाला. देशोदेशी हिंडून व्यापार करणाऱ्या सार्थवाहांना इंद्रप्रस्थ नगरीतल्या प्रशस्त बागा हे मोठंच विसाव्याचं ठिकाण झालं. इंद्रप्रस्थ नगरीची रचनाच सुनियोजित पद्धतीची होती. नयनरम्य हिरवळ आणि शुभ्र कारंजाने सुशोभित असल्या नगरीतला प्रत्येक मार्ग नगरीच्या मध्यभागी असल्या राजमहालावर जाऊन पोचत होता. संपूर्ण नगरीच्या रक्षणासाठी चोहोबाजूनी रुंद चर खोदण्यात आला होता आणि त्यात सुसरींसारख्या हिंस्र श्वापदांची योजना करण्यात आलेली होती. हे सार कृष्णाच्या मार्गदर्शनाखालीच चाललं होतं. त्यानंच द्वारकेहून धनसंपत्तीचा आणि मनुष्यबळाचा ओघ इंद्रप्रस्थ नगरीकडे वळवला होता. पांडवांचं सामर्थ्य असंच वाढत राहिलं तर महाराजा धृतराष्ट्र अस्वस्थ होता. म्हणूनच कलिंगराज चित्रांगदाच्या कन्येच्या स्वयंवराचं राजपुराहून आलेलं निमंत्रण मिळताच त्याला कधी नाही एवढा आनंद झाला. दुर्योधनाचाही हरवलेला उत्साह पुन्हा परत आला. आर्यावर्ताच्या पूर्वेला असलेल्या समुद्रकिनाऱ्यालगतचा कलिंग देश म्हणजे संरक्षणाच्या दृष्टीनं निसर्गाचा वरदहस्त लाभलेला महाराजा चित्रांगदांचं बलाढ्य साम्राज्य. त्यानं राजकन्या भानुमतीचं स्वयंवर मांडलं होतं. एखाद्या राजकन्येचं स्वयंवर म्हणजे तेथील राजाशी मैत्री जोडण्याची संधीच, आणि अशी संधी व्यर्थ दवडील तो दुर्योधन कसला? सध्या त्याच्या डोक्यात वेगळेच विचार मूळ धरत होते. परंतु तो कर्ण काय म्हणतो याची वाट पाहत होता. युवराज, अपेक्षेप्रमाणे एके दिवशी कर्ण म्हणालाच, राजकन्या भानुमतीच्या स्वयंवराबाबत काय ठरवलं आहेस?
अंगराज, तू माझ्याहून वयानं मोठा आहेस. कदाचित त्या युधिष्ठिरापेक्षाही तू मोठा असावास. असं असूनही स्वतःच्या विवाहाची चिंता करण्याऐवजी मित्राच्या विवाहाची चिंता वाहणारा तुझ्यासारखा मित्र आगळाच म्हणावा लागेल. पण एक लक्षात घे, तुझा विवाह झाल्याशिवाय मी कदापि विवाह करणार नाही. असं म्हणू नकोस युवराज, ही संधी पुन्हा येणार नाही. राजकन्या भानुमती तुझ्याच गळ्यात वरमाला घालील याची मला खात्री वाटते. एवढी खात्री कशावरून? दुर्योधन म्हणाला. कुरु राज्याच्या सामर्थ्याची आणि समृद्धीची कीर्ती आज संपूर्ण आर्यावर्तात दुमदुमते आहे. अशा स्थितीत कुरुराज्याशी मैत्री जोडायची चालून आलेली संधी महाराजा चित्रांगद व्यर्थ दवडील असं वाटत नाही. पण पित्याला वाटतं तेच राजकन्येला वाटेल हे कशावरून? स्त्रियांच्या मताला नसतं महत्त्व देणाऱ्या अनार्य प्रथा हे आर्य क्षत्रिय कधी टाकतील कोणास ठाऊक. त्या पोरी उठतात आणि स्वयंवराच्या नावाखाली भलत्याच्याच गळ्यात माळ घालून मोकळ्या होतात. असं का म्हणतोस? स्वयंवर ही मला तरी फार सुंदर प्रथा वाटते. स्त्री ही पुरुषाच्या सेवेसाठी निर्माण केलेली आहे हीच माझी धारणा आहे. तिच्या मताला अवाजवी महत्त्व देणं हा पुरुषांचा अपमान आहे. द्रौपदी स्वयंवराच्या वेळी काय घडलं? एका यत्किंचित पोरीनं भर सभेत उद्धटपणे बोलून तुझा अपमान करावा? त्याआधीच तिचं हरण केलं असतं तर आम्हाला अपमानित व्हायची वेळच आली नसती. स्त्रियांना अमर्याद स्वातंत्र्य देणाऱ्या अनार्य रीती मला मान्य नाहीत. पाच भावांचा एका स्त्रीशी विवाह ही आर्यांची रीत नाही. कुंतीची ती मुलंसुद्धा आर्य नाहीत, कारण त्यांचा जन्म कोणापासून झाला आहे हे फक्त त्यांच्या मातेलाच माहीत आहे. आर्य धर्मप्रणीत बीजक्षेत्र न्यायानुसार मातेच्या पोटी जन्माला येणारी संतती फक्त पित्याची असते, मातेची नव्हे. भीमाचा हिडिंबेशी झालेला विवाह हे कशाचं उदाहरण आहे? हिडिंबेचा मुलगा मातेजवळ राहतो आहे. पांडू राजाचा कुंतीशी झालेला विवाह हाच मुळात कुरुकुलातला एक अपघात होता. त्याचवेळी कुरूंचा यादव कुळातील भोज लोकांशी प्रथम संबंध आला. त्यावेळी झालेली चूक आज होते आहे. पुन्हा आर्यधर्माची स्थापना करायची असेल तर ते रूढ करू पाहत असल्या प्रथा चिरडूनच टाकायला हव्यात. विषयावरून विषय निघत चालला होता आणि दुर्योधन कुठल्या कुठे भरकटत निघाल्यासारखा बोलत होता. जणू बरेच दिवस पोटात साठून राहिलं, आज संधी मिळताच असं भडाभडा बाहेर पडत होतं.
ते सारं ऐकून कर्ण गोंधळलाच. दुर्योधनाला नेमकं काय म्हणायचं आहे हेच त्याला कळेना. पण तो तर ऐकून होता की जुन्या काळी स्त्रियांना पुरुषांपेक्षाही अधिक स्वातंत्र्य होतं. एवढंच नव्हे तर स्त्रियाच सर्वाधिकारी होत्या. कुल ओळखलं जात असे ते मातेच्या नावावरून, पित्याच्या नावावरून नव्हे. एवढंच कशाला, असं म्हणतात की उत्तर कुरु राज्यात स्त्रियांना स्वातंत्र्य देणारा धर्म आजही अस्तित्वात आहे. तिथं स्त्रियांना हवा तो पुरुष निवडायचं स्वातंत्र्य आहे. मग ते आजच का नसावं? असं म्हणतात की अन्य देशातल्या अनार्य लोकांची संबंध येऊ लागला तेव्हापासून आर्यांमध्ये विवाह प्रथा उदयास आली. दुर्योधनाचं म्हणणं कर्णाला पटेना. पण युवराज, कर्ण म्हणाला, आजही कुल ओळखलं जातं ते मातेच्या नावावरूनच ना? ते खरं असलं तरी ते नाम मात्रच खरं आहे. विवाह प्रथेतूनच पुढे वंश सातत्यासाठी नियोग प्रथा जन्माला आली. पुत्र वंश चालवतो तो पित्याचा, मातेचा नव्हे. पिता मरण पावला तर मातेला नियोगाची परवानगी आहे, परंतु तिने नियोग करायचा आहे तो पतीच्या कुळातील कोणा जवळच्या व्यक्तीशी, कोणा भलत्याच पुरुषाशी नव्हे. महाराज विचित्रवीर्य यांच्या अकाली निधनामुळे नियोग पिता व्यासाच्या कृपेने जन्मलेले महाराज धृतराष्ट्र आणि महाराज पांडू हे कौरव आहेत. महाराज धृतराष्ट्र यांचे पुत्र म्हणून आम्हीही कौरव आहोत, परंतु पांडुराजांची मुलं कौरव तर नाहीतच, परंतु पांडवसुद्धा नाहीत. कारण त्यांचा नियोग पिता कोण आहे हे कदाचित त्यांच्या धर्मपित्याला, पांडुराजालाही माहीत नसावं. हा आर्यधर्म नाही अंगराज. कर्णाच्या मस्तकात उसळलेला गोंधळ काहीसा कमी झाला. दुर्योधन सांगत होता ते निश्चितच विचारात टाकणारं होतं. आज पुन्हा एकदा तो आर्यधर्म प्रस्थापित केला पाहिजे, दुर्योधन पुढे सांगत होता. त्याला अनुसरूनच पितामहानी महाराज विचित्रवीर्य यांच्यासाठी काशीराजाच्या तीनही मुली पळवून आणल्या होत्या. त्याच आर्यधर्माला अनुसरून गांधार देशाची राजकन्या माता गांधारी हिचा विवाह महाराज धृतराष्ट्र यांच्याशी झाला आहे. नकुल सहदेव यांची माता माद्री हिचा विवाह याच प्रथेला धरून झाला होता. कुंतीचा विवाह हे मात्र स्वयंवर होतं. स्वयंवरासारख्या अनार्य प्रथा मला मोडीत काढायच्या आहेत. महाराजा चित्रांगदाला कौरवांशी मैत्री जोडायची आहे की नाही हा त्याचा प्रश्न आहे, परंतु त्याच्याशी मैत्री जोडणं ही आमची गरज आहे आणि त्यासाठी हे स्वयंवर आम्हाला जिंकलंच पाहिजे. म्हणजे राजकन्या भानुमतीचं हरण करायचं? कर्ण म्हणाला. नाहीतर काय तिनं गळ्यात वरमाला घालावी म्हणून भिकाऱ्यासारखं तिष्ठत बसायचं? बोल अंगराज, तुझा मित्र कोणा एका रूपगर्वितेच्या कृपा कटाक्षासाठी असा तिष्ठत बसला तुला आवडेल?
कदापि नाही. तू हस्तिनापूरच्या सिंहासनाचा भावी वारस आहेस, उद्याचा महाराजा आहेस. महत्वाकांक्षा हाच राजाचा मोठा सद्गुण असतो. ज्याच्या ठिकाणी महत्वाकांक्षा नसते तो क्षत्रिय तरी कसला, आणि प्रसंगी जे पणाला लागत नाही ते सामर्थ्य तरी कसलं. कर्ण हे दुर्योधनाचं सामर्थ्य आहे. या प्रसंगी ते पणाला लागेल हे निश्चित समज. तुझ्याकडून मला हेच आश्वासन हवं होतं अंगराज, कर्णाची गळाभेट घेत दुर्योधन म्हणाला. राजपूर नगरीला वळसा घालून पूर्व समुद्राकडे निघालेल्या महानदी काठी देशोदेशीहून आलेल्या राजांची शिबिरं विसावली होती. शिबिरांच्या कळसावर बांधलेले लांब लचक ध्वज पश्चिम वाऱ्यावर फरफरत होते. ताम्रलिप्ती देशापलीकडे कामरूप देशात राहणाऱ्या किरातांचा राजा भगदत्त, मगध देशाचा राजा जरासंध आणि त्याचा सेनापती चेदी नरेश शिशुपाल, काशी नरेश बृहद्वल, भोजराज अंशुमान असे अनेक बलशाली राजे स्वयंवरासाठी आलेले होते. त्याचबरोबर दक्षिण पांचाल देशाची राजधानी कांपिल्य नगरीहून युवराज धृष्टद्युम्न, मत्स्य देशातील विराट नगरीहून युवराज श्वेत, त्रिगर्त नरेश सुशर्मा, पंचनद प्रदेशातील सिंधुराज वृद्धक्षत्र यांचा मुलगा जयद्रथ, सप्तसिंधूच्या पलीकडे गांधार देशाहून शकुनीचे बंधू वृक आणि अचल, हिमालयाच्या दुर्गम प्रदेशात राज्य करणारे कुलिंद आणि पुलिंद या देशांचे राजे सुकुमार आणि सुमित्र, दीर्घविनू तांगन जमातीचा राजा सुबाहू असे अनेक राजे सहस्रावधी योजनांचा प्रवास करून स्वयंवरासाठी आलेले होते. हस्तिनापुराहून आलेल्या युवराज दुर्योधनानं आपला तर मुद्दामच थोड्या अंतरावर टाकला होता. त्याचे गुप्तचर याना त्या वेशात सर्वत्र हिंडत होते. त्याच्यासोबत आला अंगदेशाचा राजा कर्ण अनेकांच्या कुतूहलाचा व कौतुकाचा विषय झालेला होता. परंतु स्वतः कर्ण मात्र कुठेही फारसा मिसळत नव्हता. त्याच्या डोक्यात काय चाललं होतं हे फक्त त्याला आणि दुर्योधनालाच माहीत होतं. एक एक करून स्वयंवराचा दिवस जवळ येत चालला. तसतशी उत्कंठ आणि अस्वस्थता वाढत चालली. राजा चित्रांगद आणि त्याचा मोठा मुलगा श्रुतायू आपल्या अच्युतायू, नियतायू आणि दीर्घायू या तिघा बंधूंसह आलेल्या राजांना भेटून त्यांची विचारपूस करीत होता. कुठे काही कमी पडणार नाही याची काळजी घेत होता. शिगेला पोचली उत्कंठा पोटात घेऊन राजकन्या भानुमतीच्या स्वयंवराचा दिवस उजाडला. नगरीतील सर्व रस्त्यावर सुगंधी जल शिंपून त्यावर कुलस्त्रियांनी चित्रविचित्र रंगावली रेखाटल्या होत्या.
महाराजा चित्रांगदाच्या राजवाड्यासमोर उभारला भव्य स्वयंवर मंडप सहजच प्रत्येकाचं लक्ष वेधून घेत होता. मंडपाच्या चारही बाजूने लटकलेल्या मोत्यांच्या झालरी वाऱ्याच्या मंद झुळकांसवे हलकेच आंदोळत होत्या. स्वयंवर मंडपाच्या खांबावरील कलाकुसर, त्यावर रेखाटलेली सुवर्णचित्र या सर्व गोष्टीतून कलिंग राजाचं वैभव ओसंडून वाहत होतं. स्वयंवर मंडपातील रत्नखचित आसनावर देशोदेशीहून आलेले राजे आणि विवाहोत्सुक युवराज स्थानापन्न झाले. जरासंध, शिशुपाल, भगदत्त, दुर्योधन, दुःशासन, धृष्टद्युम्न, श्वेत इत्यादी अनेकांनी आपापली आसनं ग्रहण केली. प्रत्येक राजामागे त्याच्या अंगरक्षकांची आसनं होती. दुर्योधनाच्या मागे त्याचा अंगरक्षक म्हणून स्वतः अंगराज कर्ण बसला होता. तो स्वतः या स्वयंवरात भाग घेणार नव्हता हे उघडच दिसत होतं. परंतु अनेकांच्या नजरा दुर्योधनाऐवजी त्याच्या मागे बसल्या कर्णावरच खिळल्या होत्या. प्रत्येकाच्या मनात कदाचित एकच प्रश्न घोळत असावा, दुर्योधना शेजारच्या आसनावर त्याचा बंधू दुःशासन, त्याच्याऐवजी कर्ण असता तर? अनेकांच्या नजरा कर्णावर खिळलेल्या असताना स्वतः दुर्योधन मात्र युवराज जयद्रथाकडे पाहत होता. पंचनद प्रदेशातील सिंधू राजाचा राजा वद्दक्षत्र याचा तरुण मुलगा जयद्रथ आपल्याच मस्तीत धुंद असल्या गजराजासारखा समोरच्या आसनावर बसला होता. त्याचा कसलेला बलदंड देह पाहता क्षणीच नजरेत भरत होता आणि त्याहीपेक्षा त्याच्या सामर्थ्याची आणि वैभवाची मुद्रा उमटवणारा त्याचा आत्मविश्वास कुणालाही हेवा वाटावा असाच होता. त्याला पाहताच दुर्योधनाच्या मनात भगिनी दुःशल्येचा विचार डोकावून गेला. दुःशल्येचं स्वयंवर, छे, तिचा विवाह अशाच एका राजपुत्राशी नव्हे, जयद्रथाशीच. स्वयंवर मंडपात विहरणारी मंगलवाद्यांच्या स्वरावलींची मालिका खंडित होताच दुर्योधनाची विचार मालिका खंडित झाली. राजकन्या भानुमती स्वयंवर मंडपात प्रवेश करीत होती. सर्वांचे डोळे उत्सुकतेने प्रवेशद्वाराकडे वळले. युवराज श्रुतायू भगिनी भानुमतीचा हात धरून चालत होता. राजकन्ये मागोमाग येत असल्या दासीच्या हातात भलं मोठं तबक होतं. त्यात नानाविध रंगाच्या फुलांनी नटलेली वरमाला ठेवलेली होती. त्या दासीनं सुद्धा तिच्या स्वामिनीप्रमाणेच उंची वस्त्रप्रावणाचा आणि आभूषणांचा साज शृंगार केलेला होता. मंद पावलं टाकत सलज्जपणे पुढे येत असल्या भानुमतीकडे संपूर्ण सभा आसुसलेल्या नजरेनं पाहत होती. प्रत्येकाचे डोळे जणू त्या सौंदर्याचा आकंठ पान करत होतं. राजकन्या भानुमतीच्या स्वयंवरासाठी उपस्थित असल्या क्षत्रिय सभाजन हो, विशिष्ट अंतरावर येऊन उभा राहिला युवराज श्रुतायू बोलू लागला. कलिंग देशाच्या या राजधानीत आपणा सर्वांचं स्वागत आहे. प्रथेप्रमाणे माझी उपवर भगिनी भानुमती आज स्वतः तिच्या पतीची निवड करणार आहे. मी तिला क्रमाक्रमानं आपला परिचय करून देतो. तिचा निर्णय घेण्यास ती समर्थ आहे. आणि एवढं बोलून तो भानुमतीला पहिल्याच आसनावर असल्या जरासंधाचा परिचय करून देऊ लागला. हा मगधाधिपती जरासंध, कलिंग देशाच्या सीमेला लागून असल्या पूर्व आर्यावर्तातील बलाढ्य अशा मगध साम्राज्याचा अधिपती जरासंध आपल्या अतुलनीय बाहुबळांसाठी ख्यातनाम आहे. त्याला पराभूत करेल असा वीर अजून जन्मलेला नाही. परंतु पुढचं ऐकायला भानुमती थांबलीच नाही. श्रुतायूचं वाक्य पूर्ण होण्याच्या आत ती पुढे सरकली. हा चेदी नरेश शिशुपाल, जरासंधाचा सेनापती. परंतु त्याच्याकडेही दुर्लक्ष करून ती पुढे सरकली. श्रुतायू तुला एकेका राजाचा परिचय करून देत होता आणि ती त्याच्याकडे पाहिलं न पाहिल्यासारखं करून पुढे जात होती. जणू राजकन्या भानुमती आपल्या प्रत्येक नाजूक पावलागणिक एकेका मनाची पायघडी तुडवत पुढे निघाली होती. राजकन्या जवळ येताच त्या आपल्याला वरील या आशेनं उजाळलेला प्रत्येक राजाचा चेहरा ती पुढे जाताच निराशेनं काळवंडत होता. राजकन्येनं काय ठरवलं होतं हे कदाचित तिलाच माहीत असावं. हा कुरुसम्राट धृतराष्ट्र महाराजांचा सुपुत्र युवराज दुर्योधन. युवराज श्रुतायू दुर्योधनाचं वर्णन करू लागला. किंचित काळ थबकलेली भानुमती पुढे सरकणार की युवराज दुर्योधनाला वरमाला घालणार या संभ्रमात पडले सभाजन अनिमिषपणे तिच्या हालचालीने हळू लागले. राजकन्या कसला विचार करीत होती? ती द्विधेत सापडली होती की काय, की तिचा निर्णयच होत नव्हता? तोच काहीतरी गडबड उडाली. टप्प्यातल्या सावजावर अचानक झडप घालावी त्याप्रमाणे दुर्योधनानं भानुमतीला उचललं आणि तो तात्काळ प्रवेशद्वाराकडे सरकला. युवराज श्रुतायूचा हात कमरेला लटकलेल्या खडगाकडे गेला, परंतु त्याच्या हाताची काही हालचाल होण्यापूर्वीच त्याचे दोन्ही हात दुःशासनाच्या बळकट बाहूमध्ये जखडले गेले. प्रवेशद्वाराजवळ पोचला दुर्योधन शेवटच्या पारीवर पाय ठेवता सिंहासारखा गर्रकन मागे वळला आणि सर्वांना ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजात म्हणाला, आर्यावर्तातील समस्त क्षत्रिय वीरांनो, मी कुरु युवराज दुर्योधन या राजकन्येचं हरण करतो आहे. सामर्थ्य असेल त्यानं माझा रथ अडवावा. एवढं बोलून तो वळला आणि त्वरेने स्वयंवर मंडपाबाहेर उभ्या असलेल्या रथाकडे निघाला. आधीच ठरल्याप्रमाणे सारथी प्रतिकामी वेग हातात घेऊन सिद्धच होता.
मूर्ख राजपुत्रा, जरासंध या सभेत उपस्थित असताना तू हे औद्धत्य करू शकत नाहीस. सर्वांना ऐकू जाईल एवढ्या आवाजात जरासंध गरजत उठला आणि लांब लांब पाय टाकत प्रवेशद्वाराकडे निघाला. तोवर दुःशासनाच्या मगरमिठीतून सुटल्या श्रुतायूनं दुर्योधनाला अडवण्यासाठी धाव घेतली. अडवा, अडवा त्याला, जाऊ देऊ नका. एकच गलका झाला. सगळे क्षत्रिय राजपुरुष आपापली शस्त्र परजत बाहेर पडण्यासाठी सिद्ध झाले. परंतु प्रवेशद्वारावर अंगराज कर्ण धनुष्य सरसावून उभा होता. दुर्योधनाला अडवायला निघाला श्रुतायू 10 पावलं पुढे जात नाही तोच कर्णाच्या बाणानं विद्ध होऊन खाली कोसळला. तशाही स्थितीत हातातलं खडग त्यानं कर्णावर भिरकावलं. तो प्रहार चुकून कर्ण प्रवेशद्वारात पुन्हा पहाडासारखा उभा राहिला. यावेळी महाप्रतापी जरासंध हाच त्याच्या बाणाचं लक्ष्य ठरला. क्षणार्धात हातातील गदा आडवी धरून जरासंधानं तो प्रहार चुकवला खरा, परंतु कर्णानं जरासंधावर बाणांचा इतका अविरत वर्षाव सुरू ठेवला की जरासंधाला गदा टाकून धनुष्य घेण्याइतकी उसंत मिळाली नाही. ज्याच्या हातात धनुष्य नाही अशा जरासंधासारख्या वीरावर बाण टाकायची कर्णाची मुळीच इच्छा नव्हती. परंतु दुर्योधनाला पुरेशी उसंत मिळायची असेल तर जरासंधासकट सर्वांना असंच जखडून ठेवायला पाहिजे होतं. राजा जरासंधाची त्रेधा उडालेली पाहून संतप्त झालेला त्याचा सेनापती शिशुपाल किंचाळलाच. अधम सुतपुत्रा, तुझ्याहून श्रेष्ठ असल्या क्षत्रिय वीरांना अडवायचं औद्धत्य करू नकोस, व्यर्थ प्राणास मुकशील. शिशुपालाचं ते आव्हान स्वीकारत कर्ण म्हणाला, जन्मजात क्षत्रियत्वाचा एवढा अभिमान वाटतो तर आधी या सारथी पुत्राशी सामना करून तुझं युद्ध कौशल्य सिद्ध कर, व्यर्थ बडबड करू नकोस. आणि त्यानं शिशुपालावर असे काही अमोघ बाण टाकले की हातात धनुष्य असूनही शिशुपाल पुरता गोंधळून गेला. त्याची एकाग्रता भंगली असल्याचं लक्षात येताच कर्णानं दुसऱ्या एका बाणानं त्याच्या हातातलं धनुष्य उडवून लावलं. निःशस्त्र झाल्या शिशुपालनं खडक घेऊन कर्णावर चाल केली, परंतु कर्णानं त्याच्या हातातलं खडकही उडवून लावलं. कर्णावर आता चहूबाजूनी बाणांचा वर्षाव सुरू झाला. दुःशासन, शकुनी आणि त्यांच्यासोबत आलेले निवडक पदाती कर्णाला साथ देऊ लागले. संपूर्ण स्वयंवर मंडप रक्ताच्या चिखलानं जणू माखून निघाला. नीच कुलोत्पन्न सुतपुत्रा, धनुर्विद्या कौशल्य दाखवलंस तेवढं पुरेसं आहे. मी जरासंध तुला द्वंद्व युद्धाचं आव्हान देतो. समोर ये, समोर ये आणि मित्र कर्तव्य केल्याच्या आनंदात समाधानानं प्राण सोड.
जरासंधानं पुन्हा गर्जना केली. जरासंधानं दिले ते आव्हान ऐकताच डिवचलेल्या भुजंगासारखा कर्ण फुतकारलाच. हातातलं धनुष्य खेळण्यासारखे भिरकावून देतो म्हणाला, उन्मत्त जरासंध, तुझं बाहुबळ पाहायला मीही तेवढाच उत्सुक आहे. इतका वेळ स्वयंवर मंडपात सुरू असलं युद्ध आता स्वयंवर मंडपाबाहेर आलं. सर्वजण द्वंद्व युद्ध पाहायला गोळा झाले. या सगळ्या धांदलीत भानुमतीला पळवून नेणाऱ्या दुर्योधनाला अडवणं बाजूलाच राहिलं. पाठीवरचा बाणांचा भाता उतरवून ठेवून कर्णानं शड्डू ठोकला. दुपारच्या सूर्यकिरणात त्याचं गौर शरीर तप्त सुवर्णासारखं झळाळू लागलं. कर्ण द्वंद्वासाठी सिद्ध होतो आहे तोवर जरासंध ही आखाड्यात उतरला. जरासंधासारख्या बलशाली वीरापुढे आज कर्णासारखा नवतरुण उभा होता. कर्ण जरासंधा इतका अनुभवी नसला तरी त्याच्या ठिकाणी अदम्य आत्मविश्वास होता आणि शरीर अवयवात विजेला लाजवील असं चापल्य होतं. कर्णाला ठार करून जरासंध कुरुसत्तेला आव्हान द्यायला निघाला होता. कुंतीच्या रूपानं यादव कुलाशी संबंध जोडणाऱ्या कुरूंनाही तशीच अद्दल घडवायला हवी होती. परंतु त्याआधी संपूर्ण क्षत्रिय सभेला आव्हान देणारा हा दुर्योधनाचा मित्र सुतपुत्र कर्ण संपवायलाच पाहिजे होता. एखाद्या जीर्ण वृक्षाची शुष्क फांदी अचानक कोसळावी त्याप्रमाणे जरासंधाचा दणकट हात कर्णाच्या स्कंद प्रदेशावर आदळणार तोच कर्णानं विजेच्या चापल्ल्यानं खाली झुकून तो प्रहार चुकवला आणि हेलपाडत पुढे गेलेल्या जरासंधाच्या पाठीत दोन्ही मुठी एकत्र बांधून जोराचा प्रहार केला. संतापलेल्या जरासंधानं मागे वळून कर्णावर अगणित मुष्टी प्रहार केले. त्याला प्रत्युत्तर म्हणून कर्णानंही तेवढेच प्रहार केले. प्रचंड देहाचा जरासंध हळूहळू थकल्यासारखा दिसू लागला. कर्णाचे प्रहार न सोसून दीर्घ निश्वास टाकू लागला, परंतु तरीही तो हरला नाही. इतका वेळ लढा देणार प्रतिस्पर्धीच त्याला आजवर लाभला नव्हता. इरेला पेटून तो पुन्हा कर्णावर कोसळला, परंतु जरासंधाचा हाच बेसावध क्षण कर्णाच्या पथ्यावर पडला. क्षणार्धात जरासंधाच्या पाठीमागे जाऊन त्याने दोन्ही बाहूंची घट्ट कव घालून जरासंधाला जकडून टाकलं. दात ओठ खात जरासंध सुटण्याची धडपड करू लागला, लाता झाडू लागला, परंतु कर्णानं पकड ढिली होऊ न देता जरासंधाला तसाच जमिनीवर पाडला. आता तो जरासंधाच्या पाठीवर स्वार झाला होता आणि जरासंधाला ठार करणं त्याला सहज शक्य होतं. बेमुरवतखोर शत्रूला उताना पाडून प्राण जाईपर्यंत त्याच्या छातीवर बेदम मुष्टी प्रहार करावेत असं त्याला वाटू लागलं. परंतु तो मोह कर्णानं आवरला, कारण त्या प्रयत्नात जरासंधाला कर्णाच्या मजबूत बाहूतून सुटायची आयती संधी प्राप्त झाली असती. आणि अधिक विचार न करता कर्णानं आपला बाहुकंटक डाव टाकला. दोन्ही हात जरासंधाच्या मानेखाली घालून निग्रहानं आवळायला सुरुवात केली.
भरभक्कम दोराचा फास आवळला जावा त्याप्रमाणे जरासंधाचा कंठनाळ आवळला जाऊ लागला. उजवा गुडघा त्याच्या पाठीवर रोवून कर्णानं जरासंधाच्या सर्व हालचाली थांबवल्या. जरासंधाचा अवजड देह कार्मुक धनुष्यासारखा वाकला. त्याची मृत्यू घटिका जवळ आली. आता मृत्यू किंवा शरणागती हे दोनच पर्याय जरासंधासमोर उभे होते. परंतु तो शरण आला नाही की त्यानं प्राणदानाची याचना केली नाही. भोवती जमलेले क्षत्रिय राजे श्वास रोखून ते अद्भुत द्वंद्व पाहत होते. जरासंधाचा सेनापती शिशुपाल दात ओठ खात हात चोळू लागला, परंतु द्वंद्व युद्धाच्या नियमाप्रमाणे त्याला युद्धात उतरता येत नव्हतं. कर्णाला माहीत होतं जरासंधासारखा मानी योद्धा मरण पत्करील, पण प्राणदानाची याचना करणार नाही. परंतु विजय किंवा मृत्यू हा तर द्वंद्वयुद्धाचा पहिला नियम आहे. तेव्हा पण नाही, वीर योद्ध्यांची मन वीर योद्धेच जाणू शकतात. जरासंधाचा पूर्ण पराभव झाला होता. आता तो उठून उभा राहिला असता तरी कर्णाशी लढू शकला नसता आणि त्यानं तसा प्रयत्न केला असता तर ते त्यालाच लांछनास्पद ठरलं असतं. अधिक विचार करायला वेळ नव्हता. क्षणाचाही विलंब न करता कर्णानं आपल्या बाहुकंटक डावाची अमोघ पकड ढिली केली. जरासंध मुक्त झाला. क्षणभर काय झालं तेच जरासंधाला कळालं नाही. मृत्यूची प्रतीक्षा करणाऱ्या जरासंधाला प्राणदान मिळालं आणि तेही न मागता मिळालं. कर्णासारख्या वीरानं एका वीर योद्ध्याला वीरासारखं वागवलं होतं. त्यानं ठरवलं असतं तर तो आज महाप्रतापी जरासंधाला ठार करणारा वीर ठरला असता. दशा दिशांना त्याची कीर्ती पसरली असती. पराभवाच्या ग्लानीनं नव्हे तर कर्णाच्या त्या असीम औदार्यानं जरासंधाचं मन भरून आलं. शाबास कर्ण, तुझ्यासारखा पराक्रमी योद्धा आजवर मी पाहिलेला नाही. जरासंध उद्गारला आणि कर्णाचा उजवा हात हाती घेऊन वर उंचावत तो म्हणाला, समस्त क्षत्रिय वीर हो, कुठल्याही योद्ध्याला ज्याच्याकडून पराभूत होतानाही धन्यताच वाटावी असा हा असामान्य वीर आहे. त्याच्या बाहुबळावर प्रसन्न होऊन मी अंगराजाच्या सीमेजवळील माझी मालिनी ही नितांत सुंदर नगरी त्याला भेट म्हणून देतो. अंगराज कर्ण हा आजपासून मगधराज जरासंधाचा मित्र झाला आहे. अंगराज कर्ण आणि मगधाधिपती जरासंधाच्या जय जयकाराच्या घोषणा आसमंतात दुमदुमल्या. जरासंधानं केली ती घोषणा कर्णालाही अनपेक्षित होते. आताच त्याच्याशी एवढं अटीतटीचं जीव घेणं युद्ध केलं, त्या शत्रूच्या मनाचा एवढा उदारपणा तो आज प्रथमच अनुभवत होता. कृतज्ञतेनं कर्णाचं मन भरून आलं. मगधराज! दोन्ही भाऊ उभारून कर्ण जरासंधासमोर उभा होता. अंगराज! आपल्या विशाल बाहूत जरासंधानं कर्णाला सामावून घेतलं. दोन्ही मित्र एकमेकांना कडकडून भेटत होते.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.